गौरव दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. सरांनी बरंच काय, जोशी सरांनी विवरण सगळं दिलेले आहे. मराठी भाषा दिवस आज आपण उशिरा का होईना साजरा करत आहोत. खास करून साधू संत जे पण महात्मे आपल्याकडे होऊन गेले, त्यांनी जी परंपरा चालू ठेवलेली होती 400-500 वर्षापासून साधू संतांनी, तीच परंपरा आपल्या साहित्यिकांनी पुढे चालू ठेवली आणि मला वाटते मराठी साहित्य संमेलन जगाच्या पाठीवरती महाराष्ट्रातच मराठी साहित्य संमेलन तो आज आपल्या देशाच्या नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये साजरा केला जातो. तो फक्त फक्त आणि मराठी भाषा दिवसच साजरा केला जातो. बाकी कुठल्याही भाषेमध्ये मला वाटते संमेलन होत नाही म्हणा. जी संमेलनं मराठी साहित्य संमेलन होतात ना, त्याची नोंद देश पातळीवर नव्हे तर जागतिक पातळीवरती आपली घेतली जाते. इतकी आपली भाषा समृद्ध करण्याचा ह्या संपूर्ण साहित्य संमेलनाच्या मार्फत जे आपले साहित्यिक आहेत यांनी केलेलं आहे आजपर्यंत आणि अविरत ती सेवा हे करत आहेत. आज आता मी मराठी शाळा चालवतो, ऑक्सिजनवरती आहेत माझ्या मराठी शाळा. माझ्या मराठी शाळा ह्या ऑक्सिजनवरती आहेत. कशा टिकवायच्या हा मोठा एक प्रश्न पडलेला आमच्या समोर संस्था चालक म्हणून. कुठून विद्यार्थी आणायचे? कारण आता ज्या शाळा माझ्या आहेत ग्रामीण भागात, तिथे आता विद्यार्थी पळवून न्यायला लागले. का तर त्यांच्या इंटेक कमी झाला, ऑटोमॅटिकली सर शिक्षक सरप्लस होणार. आणि आज मला वाटते महाराष्ट्रामध्ये मराठी शाळांचे हजारो शिक्षक सरप्लस झाल्यात, जे जाऊन फक्त जिल्हा परिषदला बाहेर बसतात, सही करतात. ऑफिसरांनी सांगितलं चहा आण, चहा आणतात. ऑफिसरांनी सांगितलं हे पेपर घेऊन जा, पेपर आणतात. म्हणजे शिक्षक वर्गाची एवढी अवस्था खराब आज आहे, त्याला जबाबदार तुम्ही आम्ही पालक आहोत, बाकी कोणी नाही आहे. आज आपण आपल्या मुलांना मराठी शाळेत टाकत नाही, त्याच्यामुळे मराठी शाळेचा टक्का हा घसरत चाललेला आहे आणि शिक्षक संख्या ही संपूर्ण शिक्षक हे सरप्लस होत चाललेले आहेत.
नाही तर मग आता त्यांनी एक नवीन GR राज्य सरकारने काढलाय. पहिले GR जिल्ह्यातच बदल्या व्हायच्या, पण आता जिल्हा सोडून ना पाठवायला लागले. म्हणजे मराठी भाषा जर आपण आपल्या मुलांना जर मराठीतनं शिकवलं नाही तर मराठी शाळा ह्या कालांतराने लुप्त होतील आणि त्याच्यासाठी आता जर पावलं उचलली नाही तर फार पुढे मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. शहरामध्ये तर मराठी मला वाटते मोजकी गावं असतील. आता मी भिवंडीच्या बाहेर बाजूलाच राहतो. आज समजा भिवंडीमध्ये एखादा कार्यक्रम असेल ना, कोणाच्या घरी मयत झाला असेल तर भजन आणि कीर्तन करायला आम्हाला आमच्या ग्रामीण भागातील लोक पाठवायला लागतात. एवढी वाईट परिस्थिती आहे शहरामध्ये. ग्रामीण भागामध्ये टिकून आहे भजन, हरिपाठ, कीर्तन. शहरामध्ये मोजकी गावं असतील शहरातली तर जिथे ते टिकून आहे, बाकी सगळं लुप्त होत चाललंय. ग्रामीण भागामध्ये थोडाफार टिकून आहे, ग्रामीण भागामध्ये बऱ्यापैकी, कारण आमच्या ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावामध्ये हरिनाम सप्ताह वर्षभराचा तो एक असतो, त्याच्यामध्येही दिवस रात्र तिथे म्हणजे भगवंताचं नामस्मरण केला जातो आणि त्यामार्फत गावामध्ये कुठल्याही प्रकारचं नॉनव्हेज पूर्ण गावामध्ये शिजलं जात नाही. ह्या थोड्याफार परंपरा ग्रामीण भागात टिकून आहेत, पण जसजसं ग्रामीण भागाला शहरी भाग चिटकत लागलाय तसं तसं ते सगळं कमी होत चाललंय. आता माझ्या घरी मी पण कधी कधी मला हास्य जत्रा बघायची असते ना, तर मी कधी कधी लावतो हास्य जत्रा. रात्री गेला ना का मला असं वाटतं की चला थोडा विरंगुळा काय पाहिजे. माझी पोरगी आहे ना, ती सांगते, पप्पा कशाला लावले? तो माझा पोरगा नाही, माझ्या पोराला मी अगोदर सगळ्या गोष्टी शिकवून ठेवल्यात ना, तो पहिले सांगेल पप्पा राहू दे. पोरगी अजिबात ही गोष्ट मराठी आता हास्य जत्रामध्ये मला वाटते आपल्या मराठीतल्या सगळ्या उपभाषांमधले प्रयोग आजपर्यंत झालेले आहेत. नक्कीच त्याच्यातनं काहीतरी घेण्यासारखंही आहे, बऱ्याचशा गोष्टी घेण्यासारख्या पण आहेत. मला वाटते मराठीला जर कुठे तुम्हाला एक वरच्या लेवलला ठेवायचं असेल तर ही जबाबदारी तुमची आमची आहे. एक गोष्टीचा आनंद पण होतो मला कधी कधी, समजा एखाद्या लग्नाचा कुठला कार्यक्रम असेल ना, समजा तो कुठल्या दुसऱ्या धर्माचा असेल मॅडम, तर तिथे आपलं कोली आगरी मराठी गीत चालू असताना तेव्हा एक बरं वाटते का नाही बाबा, अरे आपली भाषा ही पण लोक जपतात. कारण ते सर त्यांच्या म्हणजे त्या त्या तालावरती नाचतात ना, तर ती गाणी असतात कोली गीतं नाही तर आगरी गीतं. एक आपल्याला समाधान होतं की नाही बाबा, या दुसऱ्या धर्माचा माणूस आहे, तोही आपला गीत गातो. म्हणजे आपली भाषा किती गोड आहे आणि ती किती लोकांना म्हणजे हवी हवीशी वाटते. नाचताना लोकांना तोच गाणं का हवा आहे? हिंदी गाण्यावरती कोणी नाचतो का जास्त? ते सोलो डान्स होतात. आणि तेच कोली गीतावरती बघा, फरक आहे. हे जिवंत ठेवले कोणी ठेवले? प्रल्हाद शिंदे. आज मला वाटतं कुठल्याही धर्मामध्ये सत्यनारायणाची पूजा घालायची असेल ना, तर प्रल्हाद शिंदेच्या गाण्याशिवाय त्याची सत्यनारायण होऊ शकत नाही. होऊ शकते का? कुठल्याही जातीचा माणूस सांगा, त्यांनी सत्यनारायण करायचा आणि त्यांनी ऐका सत्यनारायणाची कथा त्यांनी लावला नाही. मग विचार करा तुम्ही, जे 40 वर्षापूर्वी गीत गायले गेले ते आजही तितक्याच गोडीने गायले जातात आणि त्यांच्या त्या गीताशिवाय त्याची विधी होत नाही. म्हणजे हे मराठी भाषेचं किती मोठं गौरव आहे हे पुढच्या पिढीला तुम्ही आम्ही सांगायची गरज आहे. लग्नामध्ये प्रल्हाद शिंदे, कृष्णा शिंदे, सुलोचना शिंदे यांच्या गाण्याशिवाय तुमचं लग्न होत नाही, तुमची हळदी होत नाही. म्हणजे मराठी भाषा किती गोड आहे आणि आपण त्या सर्व महान आत्म्यांना आज विसरलेलो आहोत. फक्त कशापुरती? तर हळदीचं गाणं आहे, हळदी वाजवण्यापुरती त्याला आठवण करतो. पुन्हा कधी करतो का आपण आठवण ती? का नाही करत. का करत नाही? कारण आपण सेल्फिश आहोत. आपण फक्त गरजेपुरती वापरतो. सरांनी सांगितलंच पहिले. तेव्हा प्रत्येकाची जबाबदारी आहे, दायित्व आहे का या भाषेला फुलवा, जेवढं तुम्हाला जेवढा प्रसार करता येईल तेवढा प्रसार करा. अरे मराठी भाषेमधनं किती कलाकार होऊन गेले. दादा कोंडके सारखा माणूस फिल्म इंडस्ट्रीमध्ये 7 गोल्डन जुबली पिक्चर देणारा माणूस आजपर्यंत भारताच्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये जन्माला आला नाही. आलाय का? किती मोठं कर्तृत्व आहे ते.
पिक्चरच मराठी माणसाने चालू केलेलं.
हा, तिथं दादासाहेब फाळकेंनी सुरू केलेलं आहे.
दादासाहेब फाळके.
म्हणजे आज आपण गॅसवरती का आहोत तर त्याला आपण जबाबदार आहोत. आपण कंप्लीट आहे ना व्हेंटिलेटरवरती गेलोय.
काय साहित्य संमेलनातल्या संपूर्ण हे जे लेखक यांची ही जबाबदारी नाही, तुमची आमची जबाबदारी आहे. तेव्हा मी आजच्या दिवशी या मराठी भाषा गौरव दिनाच्या शुभेच्छा देतो आणि तुम्ही पुढे मराठी भाषा जगवा, टिकवा आणि आपल्या पुढच्या पिढीला कुठेतरी या भाषेचं महत्व आतापासून सांगायला सुरुवात करा, तेव्हाच आपली मुलं पुढे ही भाषा बोलतील. कारण शहरामध्ये ती लुप्त होत चाललेली आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.